नमस्कार मंडळी, तर आता मी नवीन vlog सुरू केला आहे. तर आजचा माझा दिंडीतला दुसरा दिवस आहे, म्हणजे आज आहे दशमी आणि उद्या आहे एकादशी. तर आजचा दिवसभर सकाळपासून तर सगळे निवांतच होते आणि त्यानंतर आमचं जेवण झालं आणि आता फायनली दिंडी निघते. ही बघा, तर दिंडी निघायची तयारी सुरू आहे. तर म्हटलं आधी vlog सुरू करूया. माझ्याकडे चार्जिंग पण तशी खूप कमी आहे, पण तरी पण म्हटलं चला करू. यावेळेस माझ्याकडे स्टोरेज आहे आणि चार्जिंग नाही आहे. तर आता सगळ्या दिंडी तर आमची निघते. आता मी कंटिन्यू करेल कसं काय काय होईल, कारण की आज असतं भारूड, मग आम्हाला भारूड पण करायचं आहे, मग ते पण तुम्हाला मी शेअर करेन. चला आता दिंडी निघते, तर मी पण लाईनमध्ये लागते, नाहीतर मला ओरडा मिळेल. तर दिंडी निघण्याआधी इथे आता मला वाटतं फेर धरतायत सगळे. सुंदर माझे जाते. हा अभंग मम्मीने घेतलाय आणि आपले मोरे बुवा. हम्म तर हे आहेत अध्यक्ष पाटणे महाराज. आला आला, केवढा मोठा फेर धरलाय सगळ्यांनी, खूप छान. आयुष महाराज आणि योगेश दादा पकवास वाजवतायत. तर आता आम्ही दिंडीतून निघालेलो आहोत आणि आम्ही आता नगर प्रदक्षिणा कंप्लीट करणार आणि मग आम्ही जाणार आहोत मठावरती. तर खूप असं आभाळ ऊन, असं आतल्यात खूप म्हणजे खूप ऊन लागतंय आणि मला वाटतं आम्ही आजच खूप काळे पडणार आहोत. It's okay. विठ्ठलापर्यंत पोहोचेपर्यंत विठ्ठलाच्या रंगात आपण विलीन झालो पाहिजे तरच अर्थ आहे. आणि आमची निशी मोरे बुवा रामकृष्ण आहे तरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
चला आता मी मोरे बुवा आम्ही सगळे आता चालतो. हो, तर फायनली तर ना आम्ही आता दिंडीमधून बाहेर गेलो आणि आम्ही तिघांनी, मी, निशिका आणि आयुषनी कुल्फी खाल्ली. आणि मग कसं तसं पळत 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 आम्ही आमची दिंडी पकडली आणि इथे ना आता इथे भारूड होणार आहे, तर तिथे आम्ही आलोय. आणि आता मी काय करते, पहिला फोन चार्जिंगला लावते, म्हणजे कसं चार्जिंग झालं की काही टेन्शन नाही. तर चालली आमची. तर मंडळी, आता आपलं जे भारूड होणार आहे ना, त्यासाठी इथे सगळे तयार होत आहेत. आणि हे बघा, ओळखलं का तुम्ही कोण आहे?
रामकृष्ण हरी.
तर आपले मोरे बाबा आहेत ते, मोरे महाराज. आणि त्याचबरोबर हे बघा,
गाडवे महाराज.
आनंद महाराज गाडवे.
अजून अजून कोण तयार होतंय का नाही?
नाही कोण, नाही कोण, नाही कोण.
दोघच.
नंतर
ते नंतर.
हा, होणार.
लेडीज लेडीज साठी हे मेकअप आले का आम्हाला?
सगळे तयार झाल्यावरती पुन्हा तुम्हाला दाखवते.
आम्ही वेशभूषा करणारी मंडळी आहोत.
आम्ही वेशभूषा करणारे सांग ना.
वेशभूषांच्या बेगाना
तर हे बघा, ह्या आहेत वेशभूषा करणाऱ्या माऊली आणि हे तर दरवर्षी आपलं या ठिकाणी भारूड असतं आणि भारुडाचा पण व्हिडिओ काढेल, पण तो येईल आपला सारिका कदम या युट्यूब चॅनलवरती.
आणि मी राम.
साठ फूट पंधरा
मंडळी,
तर आता आमचं भारूड झालं आणि त्यानंतर आत- नक्की झालं का?
छान भारूड, भारूड एक नंबर.
एवढा भारी म्हणती मला लग्नच करायचं नाही, नवरा सोडून फिरती, पंढरपूरची वारी करायची म्हणती, नवरा सोडून मला फक्त वारीच करायची.
हो. हा. हा.
अर्थानिशी भांडवल, अर्थाप्रमाणे भांडवल झालं.
पंधरा वर्ष रामागत वनवास घ्यायचाय म्हणते.
हा.
तुम्हीच काहीतरी समजावा मित्रांनो, मैत्रिणी.
तुम्ही तुम्ही पण या, तुम्ही पण या आपल्यासोबत, आपण सगळे वनवासाला जाऊ. तर आता आमची दिंडी इथून निघाले आणि आता आपल्याला गर्दी सापडणार आहे. हो, आता आपल्या प्रदक्षिणा
एकामेकाचे हात पकडायचे, एकामेकाचे आपल्या माणसं बघायची मागे पुढे कोण आहेत, आणि इथं कोण लागले नाही.
बघा. रामकृष्ण बापू. हो.
मी टॉल घेणार म्हणणार का माझ्या बनी एक हरवली एक गेली पळून.
तर आता आम्ही दिंडीतून निघालोय, आता नंतर बोलू. नंतर बोलू. आता अजून आम्ही दिंडीमध्येच चालतोय आणि खूप ऊन आहे यार, कधी पोचणार काय माहिती. आणि महत्वाचं म्हणजे आयुष वाजवतोय. बघा बघा ह्याच्यात कसे किडे आहेत. काका, काकांचं लक्ष नाहीये, सोबतच निशी. काका काहीतरी म्हणा, काहीतरी बोला.
थोड्याच वेळात आम्ही आता चंद्रभागेच्या तीरीनं चालले आहोत आणि नंतर वाळवंटामध्ये येणारी मजा जी आहे ती तुम्हाला आमच्या ब्लॉग मार्फत दाखवण्यात येणारच आहे.
बघायला.
नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा. धन्यवाद. माऊली माऊली माऊली.
तर मंडळी, आता आम्ही ह्याला काय म्हणतात, कुठले पंढरी नगरीमध्ये आहोत आणि या साईडला आता आम्ही लेफ्ट घेतला आणि चाललेलो आहोत चंद्रभागेकडे.
पहिला शिवाजी चौक आहे, येईल आता.
हा शिवाजी चौक आहे. आता शिवाजी चौक येणार आणि ही आमची
हा इंदिरा गांधी चौक आहे.
आणि आता आमची दिंडी काही मिनिटांमध्येच चंद्रभागाच्या वाळवंटामध्ये प्रवेश करेल आणि त्यानंतर चंद्रभागेमध्ये जो भक्तांमध्ये उत्साह असेल तो खरोखरच पाहण्याजोगा आम्ही असेल, तो सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवण्याचा अतोनात प्रयत्न करू. धन्यवाद. माऊली माऊली.
रामकृष्ण हरी मंडळी, तर आम्ही पोहोचलो आहे
चंद्रभागेत. तर हा हा बघा चंद्रभागेचा पूर्ण व्ह्यू. आणि आता आम्ही जाणार आहोत चंद्रभागेत डुबकी मारायला.
चंद्रभागे करी स्नान तुका मागे हेची दान.
आणि किती वारकरी आहेत इथे तुम्ही बघू शकता. ही आहे आपली दिंडी.
कोट्याच्या
आणि आम आम्ही ना दरवेळी हे जे इस्कॉन टेम्पल आहे ना त्याच्या समोरच असतो, आमची फिक्स जागा आहे ही. हे काय समोर
हे बघा, हे पुंडलिकाचं मंदिर.
पुंडलिकाचं मंदिर. आणि तर आम्ही पाण्यात. हाय थांब की पोरा. आयुष बघा कसा घेतोय तो, बघा तो बघा. आम्ही फायनली पाण्यामध्ये आलेलो आहोत. हे बघा, हे बघा काका.
माऊली माऊली माऊली, हे दादा ये.
जावा आता पाण्याचा पाण्याचा.
ए, इकडे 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 इकडे.
ओ, माऊली, ए! पाणी काढू. हा, तर आता आम्ही चंद्रभागेत स्नान करून आलेलो आहोत आणि आम्ही खूप वेळ पाण्यात थांबलो. दिंडी बघा आता जात आले आणि खूप छान सुद्धा फोटो आलेले आहे. दिंडी निघायच्या टाइमला आम्ही आले आणि अर्ध तर सुकलो. माझी ओढणी कुठे? ओढणी मी ठेवली. हा, तर आम्ही आता आमच्या हॉलवर मठावरती पोहोचलेलो आहोत आणि ते जागेवर खूप गोंधळ चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एकवीस दिवस चालून आलोय तर आम्हाला जागा मिळाली पाहिजे. मग आम्ही खाली जातो पाण्यात. काय हवा किती छान येते ना. बरं ठीक आहे, मी हा आता व्लॉग इथेच एंड करते. आता जसं आपण हरिपाठ होईल आणि जर आम्ही रात्री प्रदक्षिणा प्रदक्षिणेसाठी गेलो तर मी पुन्हा व्लॉग सुरू करेन. तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी वेगळी दिसायला लागली जरा ना, अशी लालसर झाले. बरं ठीक आहे, बाय.